जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किनीयल्लादेवी येथे सेवापूर्ती सोहळा संपन्न. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 13/7/2024 रोजी उदगीर तालुक्यातील मौजे किनीयल्लादेवी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किनीयल्लादेवी च्या वतीने बिरादार सर व राजे सर यांच्या सेवापूर्तीचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाच्या सुरुवातीस सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी शालेय समिती अध्यक्ष डॉक्टर विष्णू कांबळे तर प्रमुख पाहुणे विस्तार अधिकारी नितीन लोहकरे सर उपस्थित होते. यावेळी बिरादार सर व राजे सर यांचा शाळेच्या वतीने शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमादरम्यान गावचे सरपंच संतोष बिरादार, उपसरपंच ज्ञानोबा कीर्तीकर, शालेय समितीचे नूतन अध्यक्ष संतोष जाधव तसेच सदस्य, जागृती विद्यालयाचे मुख्याध्यापक सारंग भंडारी सर, खिंडे सर, जीवनराव बिरादार, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व्यंकट कुंडगीर सर व सर्व शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. Maharashtra Police News 24साठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससानी. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.